नमस्कार, मी जान्हवी आणि Swad Aani Barach Kahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही रामरक्षा पठण केलं आणि त्यानंतर रामजन्माचा सोहळा आम्ही साजरा केला. तर गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत दररोज रामरक्षा पठण आम्ही करत होतो. तर जसं जमेल तसं आम्ही ठरवून घेतलं होतं. प्रत्येकांच्या घरी आम्ही एक एक दिवस ठरवून घेतला होता. त्याप्रमाणे आम्ही सुरुवातीला गणेश वंदना म्हणायचो, त्यानंतर अकरा वेळा रामरक्षा पठण व्हायचं, त्यानंतर भीमरूपी म्हटलं जायचं, त्यानंतर काही भजनं म्हटली जायची आणि त्यानंतर थोडाफार जो काही त्यांना प्रसाद शक्य असेल ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या घरी त्यांनी देत होते आणि असा आमचा दिनक्रम होता. तर सगळे दिवस झाल्यानंतर ज्या दिवशी रामनवमी रामनवमी होती तर आमचं नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे असं असायचं की आम्ही आदल्या दिवशी ठरवून घ्यायचो की एक एक जण प्रसाद, प्रत्येकजण एक एक पदार्थ ठरवून घ्यायचं आणि रामनवमी दिवशी जिच्या घरी ठ करायचं आहे तिच्या घरी आम्ही सगळेजण एकत्र यायचो प्रसाद घेऊन आणि छान रामजन्माचा सोहळा आम्ही हा सेलिब्रेट करायचो. परंतु यावर्षी रविवार आल्यामुळं खूप असे प्रॉब्लेम येत होते, ठरत नव्हतं आणि माझ्याही घरी रामरक्षा पठण झालं नव्हतं, कारण की वीकडेज मला शक्य वीकडेजमध्ये मला शक्य नव्हतं. तर अचानक मला आदल्या दिवशी विचारणं झालं की तुझ्या घरी केलं तर चालेल का? तर मलाही खूप आनंद झाला. म्हणतात ना, देवाची इच्छा असेल आणि आपलीही मनापासून इच्छा असेल तर ते ते तर ती ते सेवा तो करून घेतोच. तसंच सगळ्यांच्या बाबतीत झालं, कारण की मग मी माझ्या घरी ठेव करायचं ठरवलं. आमचं प्रसादाचं काही नक्की नव्हतं. जसंच म्हणलं आपल्याला फक्त शेवट आपला व्यवस्थित करायचा आहे, तर मी ठरवलं मीही थोडाफार प्रसाद सगळ्यांना पुरेल एवढा प्रसाद असा माझ्या पद्धतीनं जो मला करता येईल तो मी केला. आणि खरंच म्हणतात ना, देवाला सगळ्यांच्या हातचं हवं होतं, तर सगळ्यांनी न सांगता न ठरवता कोणीही प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं प्रसाद करून आणला. कुणाला ज्यांना शक्य नव्हतं त्यांनी काही केळी, लाडू, पेढे असं घेऊन आले आणि खरंच ताट असं भरलं गेलं. देवानं सगळ्यांकडनं सेवा करून घेतली आणि खूप छान हा रामजन्माचा सोहळा झाला. खूप सगळ्यांना म्हणजे समाधान वाटलं, कारण की एवढ्या दिवस करत होतो तर शेवटचा दिवसही आपण छान प्रकारे साजरा केला. तर हा हा ब्लॉग मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर खूप छान हा ब्लॉग आहे, नक्की पहा आणि आवडला तर मात्र लाईक करायला विसरू नका.
छंद सीता शक्ती श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं दशसदृशं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्गारूढसीतामुखकमलविलोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दरदमुर्जटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूनधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमनः रामरक्षा पठेत् प्राज्ञा पापघ्नी सर्वकामदा.
शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजा कौसल्येय पातु विश्वामित्र प्रियश्रुति घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधि पातु कंठं भरतवन्दिता स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भुवनेश कार्मुका करौ सीतापति पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु करध्वंसी नाभि जाम्बवदाश्रया सुग्रीवेशकटी पातु सप्तति हनुमत्प्रभु ऊरु रघुत्तमा पातु रक्षं कुलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्घे दशमुखान्तका पादौ विभीषणशीला पातु रामोऽखिलं वपु एतां रामबलोपेतां रक्षाय स्तुति पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारण शक्मचारिणा न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभि. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न विद्यते पापे.
उद्धरिले कोणी उपेक्षिसी काय या दीन बाळा, किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना. म्हणवितो तुझा वृद्ध राखे हारी, ठेवी चरणावरी नको लोटू दुरी. अपराधी जरी मी काय भारी तुला, किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना. ऐकोनिया दीन वाणी गुरुराये, नाभी नाभी ऐसे उभारोनी बाहे. राम पाठी करी भय नाही तुला, किती विनवू तुला रामा दया घना, किती आळवू तुला रामा दया घना. ऐसा दीन दयाळ सांगा कोण दुजा, घोर गली माझी मोक्ष केला सोपा. दीनदास म्हणे राम राम बोला, दीनदास म्हणे राम राम बोला, किती विनवू तुला रामा द तुला रामा दया घना, किती विनवू तुला. कल्याण मागणे रामा तुझ, कल्याण मागणे रामा तुझ. तू जगजीवन तू मन मोहन, कोण आहे तुझ विण रामा मज. कल्याण मागणे रामा तुझ. पूजन पालन बोलती वेद पुराणे रामा तुझ. कल्याण मागणे रामा तुझ. देवही आले भक्त मिळाले, आनंदे तुझे गुणे रामा तुझ. कल्याण मागणे रामा तुझ. भक्त सुखी देव राव सुखी हो, दास म्हणे तुझ येणे रामा तुझ. कल्याण मागणे रामा तुझ. कल्याण मागणे रामा तुझ. कुलभूषणा दशरथ नंदना बाळा जो जो रे, निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौसल्येचे कुशी बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना बाळा जो जो रे. रत्नजडित पालखी झळके अलौकिक वरी पहुडले कुळदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. कुलभूषण जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे.
वाजयाची सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा गौरी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला.